मंडळी, आज आपण दोन गाजर आणि दोन अंड्यांपासून सगळ्यांना आवडेल असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. आजचा हा पदार्थ मोजक्या साहित्यामध्ये आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात आधी मी दोन मोठ्या साईजचे गाजर घेतले आहेत. दोनशे ग्राम एवढे हे गाजर आहेत. गाजर मी स्वच्छ धुवून त्याच्यावरची पातळ साल काढून घेतली आहे. हे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. गाजर किसण्यासाठी मी अशी लहान किसणी घेतली आहे. ह्या किसणीने गाजर एकदम बारीक किसले जातील. जर तुमच्याकडे बारीक किसणी नसेल तर जी अवेलेबल असेल त्या किसणीने तुम्ही गाजर किसून घेऊ शकता. सगळे गाजर आपण किसून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे गाजर एकदम बारीक किसून घेतलेत. छान बारीक गाजराचा किस आहे. तुम्ही गाजर किसण्याऐवजी मिक्सरमध्ये गाजराचे तुकडे फिरवून सुद्धा गाजराचा किस करून घेऊ शकता. आता मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडर किंवा गूळ बारीक करून सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये दोन फोडलेली कच्ची अंडी ॲड करूयात. जर तुम्हाला अंडी वापरायची नसतील तर अर्धी वाटी दही सुद्धा घेऊ शकता. पाव वाटी तेल ह्यामध्ये घ्यायचं आहे. आपलं नेहमीचं तेल घेतेय, मोहरीचं किंवा कुठचंही वासाचं तेल घ्यायचं नाहीये. आता आपण हे मिक्सरला फिरवून सगळं छान एकजीव करून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे साखर पटकन विरघळली जाते आणि मिश्रण सुद्धा छान तयार होतं. तर हे बघा, अंड्याचं मिश्रण छान असं तयार झालंय. कुठेही साखरेचा कण सुद्धा शिल्लक राहिला नाहीये. हे अंड्याचं मिश्रण आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. अंड्याचं संपूर्ण मिश्रण भांड्यात काढून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढं दूध ॲड करायचं आहे. दूध ॲड करताना डायरेक्ट दूध यामध्ये ॲड करायचं नाहीये. मिक्सर जारमध्ये हे दूध घेऊन मग हे बॅटरमध्ये ॲड करूयात. ह्यामुळे मिक्सर जारमध्ये शिल्लक असलेला बॅटरसुद्धा वाया जाणार नाही. दूध ॲड केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला किसलेला गाजर ॲड करायचा आहे. आता यामध्ये एक वाटी मैदा ॲड करूयात. ह्याला अजून पौष्टिक बनवण्यासाठी मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊयात. मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाहीये. जर मिश्रण पातळ वाटत असेल तर अजून थोडासा मैदा ॲड करून मिश्रण घट्ट करून घेऊ शकता, किंवा मिश्रण जास्त घट्ट झालं असेल तर थोडंसं दूध ॲड करून पातळसुद्धा करून घेऊ शकता. तर मी हे मिश्रण छान असं मिक्स केलंय आणि हे एक मिनिटभर फेटूनसुद्धा घेतलंय. आता यामध्ये आपण पाव चमचा किंवा हाफ टीस्पून बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा ॲड करूयात आणि अर्ध्यापेक्षा कमी चमचा किंवा एक टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे. आपण यामध्ये अंडी वापरली आहे, त्यामुळे अंड्याचा वास जाण्यासाठी दोन चमचे मी व्हॅनिला इसेन्स घेते. याऐवजी वेलची पावडरचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो तुम्ही इथे ॲड करू शकता. पुन्हा सगळं छान हे मिक्स करून घेऊयात.
तर मी हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय. बॅटर आपलं तयार आहे. हे साईडला ठेवूयात. इथे मी असा एक डबा घेतलाय. आपल्याकडे जो कुकरचा डबा असतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्याला मी तेल लावून घेतलंय आणि तळाला बटर पेपर सुद्धा टाकलाय. तेल लावून सुकं पीठ सुद्धा आपण पसरवून घेऊ शकतो. आता यामध्ये बनवलेलं गाजराचं मिश्रण ओतूयात. सगळं मिश्रण मी डब्यामध्ये ओतून घेतलंय. आता यावर किसलेला गाजर पसरवते आणि अख्खे बदाम सुद्धा ह्यावरती ठेवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा टुटी फ्रुटीचा वापर सुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता हा डबा आपण बेक करायला ठेवूयात. इथे कढई मी पाच मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. ह्यामध्ये हा डबा ठेवूयात आणि वरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण हा डबा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे बेक करून घेऊयात. तर केक बेक करायला ठेवून पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत. आपला केक बघा किती मस्त टम्म फुललाय, खूप सुंदर दिसतोय. आपण हा पूर्णपणे बेक झालाय का ते चेक करूयात. तर ही बघा सुरी क्लीन निघाली आहे, म्हणजे केक आपला छान बेक झालाय. आपण हा कढईमधून काढून थंड करून घेऊयात. केक मी थंड करून घेतलाय. थंड झाल्यावर ह्याच्या कडा बघा पूर्णपणे सेपरेट झाल्यात. आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. कडा सेपरेट झालेल्या असल्या तरी सुरी फिरवून घेऊयात, म्हणजे अगदी सहज केक डिमोल्ड होईल. डब्यावरती प्लेट ठेवून केक डिमोल्ड करून घेऊयात. तर हा बघा अगदी सहज केक डब्यामधून बाहेर आलाय. खूपच छान स्पॉन्जी मऊसूत असा केक तयार झालाय. आपण ना केक कट करून घेऊयात. हा बघा अजूनही आतून हा केक गरम आहे. केकला छान अशी जाळी पडली आहे आणि अगदी मऊसूत सुंदर असा आपला गाजराचा केक आपण बनवून घेतलाय. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.